नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला नांदेड जिल्हा पोलीस भरतीस म्हणजे जवान एक्साईजचा जो आपला दोन हजार तेराचा पेपर आहे तर तो आपला चालू आहे. तर त्यामध्ये आपण याच्या अगोदर भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये महत्त्वाचे आपण पहिले पंचवीस प्रश्न पाहिले होते. तर त्याच पेपरचा आज आपण इथे भाग दोन पाहणार आहोत. तर या दो दुसऱ्या भागामध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे आत्ता येणारा जे तुमचा एक्साईजचा पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तसेच पोलीस भरतीला देखील याचा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नाकडे वळूयात. तर काल आपण सव्वीसपर्यंत प्रश्न पाहिले होते. तर आजच्या व्हिडिओमधील हा प्रश्न पहिला काय आहे, तो आता कामावर जात असेल. तर या वाक्याचा आपल्याला काय तर काळ ओळखायचा आहे. तर काळ तुम्हाला माहिती आहे, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि प्रत्येकाचे चार चार असे उपप्रकार पडतात, म्हणजे एकूण बारा प्रकार आहेत. तर तो आता कामावर जात असेल, आता असेल कधी असतं तर ते भविष्यकाळात असतं, पण जात असेल म्हणजे ती क्रिया भविष्यात सुरू असणार आहे. त्याला आपण काय म्हणतो, चालू ब म्हणजे चालू भविष्यकाळ किंवा त्याला आपण अपूर्ण म्हणतो. म्हणजे अपूर्ण भविष्यकाळाचं हे उदाहरण आहे. म्हणजे तो आता कामावर जात असेल म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. त्याने कारखान्यात काम केले होते. तर आता इथे केले होते म्हणजे हे घडून गेलेलं आहे, म्हणजे का भविष्यामध्ये काम त्यानं काय पूर्ण केले होते, काम केले होते म्हणजे त्याचे काम करून झाले होते, म्हणजे भूतकाळात हे काय आहे तर ते म्हणजे पूर्ण झालेली घटना आहे. म्हणजे याला आपण काय म्हणतो, पूर्ण भूतकाळाचं हे उदाहरण आहे. त्याने कारखान्यात काम केले होते म्हणजे हा पूर्ण भूतकाळ असेल. पुढील प्रश्न, खालील विधानातील क्रियापदांचा कोणता अर्थ आहे ते ओळखा. तर प्रश्न क्रमांक एकोणतीस व तीस साठी म्हणजे क्रियापदांचा कोणता अर्थ इथे दिला आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. जर पाऊस चांगला पडला तर पीक चांगले येईल. तर जर तरची जी वाक्य असतात म्हणजे जर मोर नाचला किंवा असे आपण म्हणतो ना, जर असं झालं तर तसं होईल, तर जर तरने जी जोडलेली वाक्य असतात तर ते कसे असतात तर ते संकेतार्थी वाक्य असतात. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. आणि विद्यार्थी वाक्यात क्रियापदाला वा वि वे हे प्रत्यय असतात. आता इथे पुढचंच उदाहरण आहे, तुम्ही पाहू शकता, शिक्षकांनी चांगले शिकवावे. तर आता क्रियापदाला वा वि वे प्रत्यय असेल तर ते कशाचं वाक्य असतं तर ते विद्यार्थी वाक्य असतं. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, शिक्षकांनी चांगले शिकवावे हे विद्यार्थी वाक्य असेल. आणि जेव्हा फक्त आपल्याला त्या वाक्यावर क्रियापदाचा काळ करतो त्याला आपण स्वार्थ वाक्य म्हणतो, आणि एखादी आज्ञा असेल तर त्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस काय आहे, खालील स्वरांपैकी संयुक्त स्वर कोणता? तर आता एकूण किती बारा स्वर आहेत आणि इंग्रजीतून आलेले दोन ॲ व ऑ. तर खालील स्वरापैकी संयुक्त स्वर, तर संयुक्त स्वर ए आणि औ, ए ऐ ओ औ हे संयुक्त स्वर आहेत, पण इथे तुम्ही पर्यायामध्ये पाहिलं तर ते दिलेले नाहीत, त्यामुळे हा प्रश्न त्यावेळेस कॅन्सल झालेला होता. पुढील प्रश्न पाहूया, मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? तर एकूण किती बारा स्वर आहेत मराठी भाषेत म्हटलं आहे, म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल बारा. पुढील प्रश्न, मनुष्य हा विचारशील प्राणी आहे. तर दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार सांगा. तर आता दिलेल्या वाक्यात अधोरेखित काय आहे तर मनुष्य हा विचारशील प्राणी आहे. तर प्राणी हे काय आहे तर यातलं नाम आहे. तर प्राणी कसे आता कोणकोणते पण प्राणी असू शकतात ना, वाघ असू शकतो, सिंह असू शकतो. म्हणजे प्राणी हे काय आहे एक सामान्य नाम आहे. म्हणजे ऑप्शन तीनमध्ये दिले आहे, तुम्ही पाहू शकता. तर प्राणी हे कसं आहे तर ते सामान्य नाव आहे. आता कसले प्राणी प्रा पाळीव प्राणी की जंगली प्राणी आपण म्हणू शकत नाही, मी विशेष काही म्हणू शकत नाही, म्हणून हे सामान्य नाम असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीस काय आहे, या गावात ब्राह्मणांची घरे सातच आहेत. तर आता इथे सातच जे आहे तर त्याला अंडरलाईन केलेलं आहे. तर पुढील विधानातील म्हणजे आपल्याला कोणतं म्हणजे विशेषणाचा आपल्याला प्रकार ओळखायचा, कोणत्या प्रकारचं विशेषण आहे विधानामध्ये. तर सातच आहे, तर सात हे कसं आहे तर ते संख्या विशेषण आहे. म्हणजे गावात ब्राह्मणांची सातच घरे आहेत, म्हणजे हे सात काय आहे तर ते संख्या विशेषण आहे. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल संख्या विशेषण. अधिविशेषण म्हणजे काय तर वाक्याच्या अगोदर म्हणजे नामाच्या अगोदर जेव्हा विशेषण असतं त्याला आपण अधिविशेषण म्हणतो. म्हणजे तो किती चांगला खेळतो, त्याप्रमाणे विधिविशेषण तो खेळतो की तो खेळतो चांगला, म्हणजे असं क्रियापदानंतर विशेषण असतं त्याला विधिविशेषण म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात. खालील वाक्य प्रकारातून दिलेल्या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर आता वाक्यप्रचार दिलाय धाबे दणाणणे. तर आपण काय म्हणतो एखाद्याचं वगैरे काय तर पाहून धाबे दणाणले म्हणतो, म्हणजे खूप भीती वाटणे म्हणतो किंवा खूप घाबरणे म्हणतो. म्हणजे धाबे दणाणणे म्हणजे काय, खूप घाबरणे. पुढचा काय वाक्यप्रचार, कानावर हात ठेवणे म्हणजे काय, माहीत नसल्याचा बहा म्हणजे माहीत नसल्याचा बहाणा करणे. म्हणजे कानावर हात ठेवणे म्हणजे माहिती असतं पण एखादी गोष्ट न सांगणे त्याला आपण काय म्हणतो, माहीत असल्याचा एखादा बहान क बहाणा करणे, माहीत नसल्याचा बहाणा करणे. पण संपूर्ण माहीत असतं त्याला काय घडलंय काय नाही ते, पण तो बहाणा करत असतो, म्हणून त्यालाच काय म्हणतो आपण, कानावर हात ठेवणे. पुढील प्रश्न, खाली दिलेल्या शब्दातून योग्य पर्यायी शब्द निवडा. तर प्रश्न क्रमांक सदोतीस व अडतीससाठी लिहिता वाचता येत असलेला, तर त्याला आपण काय म्हणतो तर साक्षर म्हणतो. काय म्हणतो, आणि लिह ज्याला लिहिता वाचता येत नाही त्याला आपण निरक्षर म्हणतो. म्हणजे ऑप्शन चार जे आहे ते आपलं आन्सर असेल लिहिता वाचता येत असलेला म्हणजे साक्षर. थोडक्यात मनाधन सॉरी थोडक्यात मनाधन मा अल्पसंतुष्ट, थोडक्यात समाधान आहे, ते थोडी पी डी एफ खराब आहे. तर थोडक्यात समाधान मानणारा त्याला आपण काय म्हणतो, अल्पसंतुष्ट, म्हणजे कमी लगेच तो समाधानी होतो त्याला काय म्हणतो, अल्पसंतुष्ट म्हणतो. म्हणजे थोडक्यात समाधान तो मानतो त्याला अल्पसंतुष्ट म्हणतो. आणि जो थोडक्यात समाधान मानत नाही त्याला आपण म्हणजे जास्त असंतुष्ट म्हणतो आपण. पुढील प्रश्न, उदय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर उदय, तर उदयच्या विरुद्धार्थी काय असतो, अस्त. सूर्य कसा, सूर्योदय म्हणतो आपण आणि सूर्यास्त म्हणतो. म्हणजे उदय म्हणजे सुरू होणे आणि अस्त म्हणजे शेवट होणे, सुरुवात आणि शेवट. म्हणजे उदय या शब्दाच्या विरुद्धार्थी काय येईल तर तो अस्त येईल. ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, गंगेत घोडे न्हाणे म्हणजे, तर काय म्हणतो आपण, एखाद्या गंगेत घोडे न्हाणे म्हणजे कार्य तडीस गेल्यावर खूप समाधान वाटणे एखाद्या गोष्टीचं, म्हणजे गंगेत घोडे न्हाले असे आपण म्हणतो. म्हणजे हे एक आपण म्हण वापरतो, गंगेत घोडे न्हाणे म्हणजे काय, कार्य एखादं आपलं म्हणजे पूर्ण झाल्यास तर त्याचे समाधान वाटणे, त्या कामाबद्दल आपल्याला समाधान वाटते. म्हणजे आपले गंगेत घोडे न्हाणे म्हणजे आता तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुम्ही काय म्हणणार, माझे गंगेत घोडे न्हाले म्हणजे कार्य तडीस गेल्यावर तुम्ही तुम्हाला खूप समाधान वाटणे. पुढील प्रश्न, लाकडाची मोळी तर भाजीची काय? तर लाकडाची जशी मोळी असते तशी भाजीची काय असते, पेंडी असते. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, लाकडाची मोळी तर भाजीची पेंडी. पुढील प्रश्न, जसे मंदिर देवता तसे टिंबटिंब. आता मंदिरामध्ये जसा देवता असतं तसे काय असतं, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असतो. प्रौढ मनुष्य बालक हे येणार नाही, ऑप्शन बी आणि डी देखील येणार नाही. ट्रॅक्टर, ट्रेलर, रेल्वे रोड, ट्रॅक्टरला ड्रायव्हर यायला पाहिजे होतं, रेल्वेला सुद्धा रेल्वे ड्रायव्हर यायला पाहिजे होतं. पण जसे मंदिराचा देवता असतो तसे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असतो. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, मिनिटे सेकंद, तर मिनिटे सेकंद तसा आठवडा काय? आता मिनिटात किती साठ सेकंद असतात, तर आठवड्यात किती दिवस असतात, सात दिवस असतात. ते आपण आठवड्याला आपण काय म्हणणार, दिवस. म्हणजे मिनिटे जसे सेकंद असतात तसे आठवड्याला दिवस असतात. पुढील प्रश्न, शरीर प्राण. आता शरीरात काय असतं आपल्या, प्राण म्हणजे जीव असतो. तसे टिंबटिंब, आता घोडा गवत तर येणार नाही, कपडे कापूस येणार नाही, कुत्रा उंदीर येणार नाही, पण काय येईल, मशीन आणि वीज. म्हणजे मशीन आपल्याला सु सुरू करायची असेल तर त्याला काय विजेची किंवा इंजिनात म्हणजे आपल्याला गाडी चालवायची आहे तर त्यामध्ये आपल्याला पेट्रोलची गरज असते. तशी मशीन वीज आहे तशी प म्हणजे म शरीरामध्ये प्राण असते तरच ते चालू राहते. तसे मशीनमध्ये वीज असेल तरच ती मशीन चालते. म्हणजे शरीर प्राण तसे मशीन वीज. पुढील प्रश्न पाहूयात, केंद्र शासनात राष्ट्रपती तसे राज्य शासनात काय? आता केंद्रात जसा राष्ट्रपती असतो तसा राज्यात राज्यपाल असतो. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. त्याचप्रमाणे इथे जर केंद्रात जसा पंतप्रधान दिला असतं तर राज्यात काय आलं असतं, तर राज्यात मुख्यमंत्री आला असतं. पण इथे दिले केंद्रात राष्ट्रपती तसा राज्यात राज्यपाल. पुढील प्रश्न, खालील विसंगत पर्याय ओळखा. तर प्रश्न क्रमांक शेहेचाळीस ते पन्नासपर्यंत आता विसंगत पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर इथे काय, पेटी, तबला, हलकी, हलगी आणि बासरी. तर आता इथे पेटी, तबला, हलगी हे कसं आहे आपण म्हणजे हाताने वाजवतो सगळे वा वाद्य आहेत. पण बासरी कशी आपल्याला हवेद्वारे, म्हणजे शिशिर वाद्य आहे हे बासरी, म्हणजे हवेद्वारे आपल्याला वाजवावं लागतो तोंडाद्वारे. म्हणजे बासरी जी आहे तर इतरांपेक्षा वेगळ्या, तबला, हलगी आणि पेटीपेक्षा. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं वेगळा असेल, बासरी. त्याप्रमाणे पुढं काय दिले, गाय, बैल, कुत्रा आणि सिंह. आता बाकी गाय, बैल आणि कुत्रा हे कसे आहेत, तर हे तिघे पाळीव प्राणी आहेत. पण सिंह कसा आहे तर तो हिंस्र प्राणी आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल सिंह. पुढील प्रश्न काय, ॲल्युमिनियम, तांबे, पितळ आणि चांदी. तर ॲल्युमिनियम हा एक शुद्ध धातू आहे, तांबे शुद्ध धातू आहे, त्याप्रमाणे चांदी देखील शुद्ध धातू आहे. पण पितळ हे काय एक संयोग आहे, म्हणजे दोन धातूचं मिश्रण आहे. हे पितळ म्हणजे त-, तांबे प्लस निकेल म्हणतो त्याला आपण, म्हणजे पितळ. तर हे पितळ जे आहे तर ते संयोग असल्याने हे वेगळं ठरेल. तर आजच्या ह्या व्हिडिओमधील आप-, आपला सॉरी दोन प्रश्न राहिलेत. गुलाब, शेवगा, सदाफुली आणि मोगरा. तर आता गुलाब, सदाफुली आणि मोगरा हे काय तिन्ही फुलांची नाव आहेत, पण शेवगा फुल आहे का नाही, म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असेल शेवगा. आणि शेवटचा प्रश्न आजच्या या आपल्या भाग दोनमधील, तर ए काय दिले मेथी, बी पालक, सी दांडका आणि शेपू, दोडका, सॉरी दोडका दिले इथे, दोडका आणि शेपू. तर मेथी, पालक आणि शेपू ह्या पालेभाज्या आहेत, पण दोडका पालेभाजी नाही, म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल दोडका हे वेगळं आहे, बाकी तीन भाज्या वेगळ्या आहेत. तर मित्रांनो आज आपण इथे जो आपला नांदेडचा, अ, दोन हजार तेराचा पोलीसचा पेपर चालू आहे त्यामध्ये त्याचा आज आपण ते भाग दोन पाहिला आहे, ज्यामध्ये त्याचे आपण महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर आगामी येणाऱ्या कोणत्याही परीक्षांमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.